<empezar> तीन डेड बॉडी सापडली पण ते खात्री राखी लायक माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं बसविष कल्याणना तीन डेट बॉडे सापडली पण ते खात्री राख खात्री माहिती नाही अजून आपण ओपन नाही करायचं तोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाहीत आणि जोपर्यंत वाल्बी कराड त्यांची अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बीडमध्ये ठिय्या आंदोलन करणार हीच भूमिका खरी होती त्याच्यात सुद्धा चौकशी झाली पण साध्य काय झालं कोणाला अटक झाली कोण मध्ये गेलंय तर काहीही होत नाही हे लोकांच्या डोळ्यात धुळपेक करण्यासाठीच हे सगळं बोललं जातं त्यातनं साध्य काही होत नाही म्हणून जोपर्यंत ठिया आंदोलन देऊन यांना अटक होत नाही अशी भूमिका कोणी घेणार नाही यांना या जन्मी कोणीही अटक करणार नाही माझ्याकडनं लिहून घ्या प्रत्येक जण भेटतोय आहे कुटुंबियाची भेट चर्चा करताय म्हणून आरोप होतो त्यांना जे करायचं त्यांना जे सुचताय ते, ते, ते बोलतायत कारण राजकारणी लोक राजकारणाबद्दलच बोलणार म्हणून जोपर्यंत आता एकाची भूमिका अशी होती का की नाही जोपर्यंत अटक होणार नाही आम्ही तिथेच असणार आहे तर हे होताना दिसत नाही आपल्याला म्हणून आपल्या सगळ्या बीडकरांना आता हे करायचंय बीड जालना पूर्ण मराठवाडा इथे करा आला पाहिजे की जो या गुन्हेगारी बद्दल केलेले हिंदीचा गुन्हा दाखल आहे आणि हत्येचा गुन्हा वेगळा आहे मग त्यामध्ये ते आरोपी नाही काय आपली काही वेगळी मागणी असणार मी सोडा फडणवीस स्वतः अधिवेशनात म्हणाले की आम्ही मको का लावणार आहे आणि तो का लावणार आहे कारण याच्यात जे जे संबंधित लोक असतील त्यांच्यावर तो कायदा लागला पाहिजे आणि त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे आणि हे थेट नाव त्यांनी घेतलं होतं आम्ही तर घेतलं खूप त्याच्यानंतर कारण जर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जे म्हणत असतील तर आपल्याला त्याच्यातली काहीच माहीत नाही पण जर त्यांना वाटत असेल की त्यांची पण काहीतरी कुठेतरी हात आहे त्याच्यात तर म्हणूनच ते म्हणाले असं ऑडिओ हो नक्कीच का नाही हे कोणाचा फोन आहे कुणी केलेला आहे हा एका व्यक्तीने काल रात्री सव्वा अकराला फोन केले आधी फोन केले माझा व्हॉट्सअप कॉलवर माझे अननोन नंबर सायलेन्स होतात म्हणून त्यांनी व्हॉइस मेसेज टाकले आणि महत्वाचं म्हणजे जसं मी व्हॉइस मेसेज उघडला त्यांनी पहिले दोन मेसेजेस डिलीट केले पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी एसपीना पाठवला आणि मग मी तो ओपन केला म्हणून माझ्याकडे ते दोन मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आता ऐकवले पहिल्या दोन मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत कारण या तिघांचाही मर्डर झाले आता खरे आहेत खोटे आहेत हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती म्हणून ही माहिती मी एसपीकडे काल दिलेली आहे तुम्हाला धमकीचे फोन आले तुम्हाला आला मला नाही आलाय मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली या सगळ्या प्रकरणामध्ये फोन आपण कोण हे सगळे पुरावे वगैरे तुमच्याकडे ज्या माहिती येतात हे कोण देतंय असे देखील चर्चा सुरू झालेली नाही नाही गुगल गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे त्या वरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरु केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्वीट करूया म्हणून तो नंबर आम्ही ट्वीट केला त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ आले फोटो आले माहिती आली एफ आय आर आले तो नंबर हवा असेल तो तुम्हाला दाखवतो त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्वाचे होते ते सगळे मी एसपीकडे पाठवलेले होते धन्यवाद प्रश्न कुटुंबियांची भूमिका सध्या तरी कुठल्याच्या आंदोलनाची नाहीये आणि हा आज मुख मोर्चा आहे आणि या मोर्चात तुम्ही सहभागी झालात पण तुम्ही थेट आता थेट आंदोलनाची भूमिका घेतली या मागचं काय राजकारण या मागचं राजकारण नाहीये या मागचं कारण काय ते तुम्ही विचारा या मागे जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत लढा देण्याची गरज आहे आणि ते मी देण्याचं ठरवलं खर तर मध्ये असंच एक प्रकरण घडलं होतं जाळपोळीचं प्रकरण झालं होतं त्यातही काही चौकशी झाली नाही अजून पण होणारच नाही कारण त्याकडे सगळ्या माहिती आल्यात का खूपशा माहिती आल्यात आणि यांच्याच नाही सगळ्यांच्याच आल्या सगळं होत असताना त्याच्याबद्दल कुणी बोलायला तयार नाही कोणी बोलायला तयार नाहीच आहे ना तेच तर सांगते आणि हे सगळं जर संपवायचं असेल तर हे जे किंगपिन आहेत ना त्याचे हे जे सो कॉल्ड धस म्हणतात ते आका त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत ही स्थिती बदलणार धन्यवाद या सगळ्या पाठी थँक्यू